तर संभाजी ब्रिगेडच्या गायकवाडांना काळं फासण्यात आलंय. आपण पाहतोय भ्याड हल्ल्याचा संभाजी ब्रिगेड कडून निषेध व्यक्त करण्यात आला. कारवाई करावी अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईल उत्तर देऊ, संभाजी ब्रिगेडने इशारा दिला.
अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम अक्कलकोटमध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या पुरोगामी संभाजी ब्रिगेड सारख्या पुरोगामी संघटनांना संपवण्याचा सरकारचा हा कुटील डाव आहे आणि सरकारच्या पाठिंब्यामुळंच अशी अ, गुन्हेगार प्रवृत्तीची लोक प्रवीणदादासारख्या माणसांवर काळी शाई फेक करण्यात आलेली आहे. आम्हाला शासनाला विनंती आहे की जे ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
संभाजी ब्रिगेड नावामध्ये.
Pravin Gaikwad यांच्यावर जो शाही फेकण्याचा प्रकार झालेला आहे, ज्यांनी फेकली त्यांचा मी जाहीर निषेध करतोय. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करतोय. महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, जो सामाजिक संघटना शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने काम करतात किंवा संविधानाच्या जागृतीसाठी, लोकशाहीच्या जागृतीसाठी काम करतात, त्या संघटनावर निर्बंध लादणे आणि त्यांची मान्यता रद्द करण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. कारण त्यामध्ये शब्द आहे कडवे डावे, त्यासाठी अशी स्पष्ट व्याख्या नाही. मग कडवे उजवे नाहीत का? या राज्यामध्ये, या देशामध्ये दाभोळकर, पानसरे आणि कलबुर्गींची हत्या झाली, ती कुणी केली? मालेगाव बॉम्बस्फोट कुणी केला? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. परंतु अशा पद्धतीनं जर सरकार या लोकांच्या माध्यमातून असं करणार असेल तर संभाजी ब्रिगेड आणि सर्वच सामाजिक संघटना, पुरोगामी पक्ष शांत बसणार नाहीत, जशाचं तसं उत्तर देईल.